नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Tond Bandh या युट्यूब चॅनेलवर. आज आपण चर्चा करणार आहोत महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना मिळणार असलेल्या दिवाळी बोनसची, ज्यामध्ये दहा हजार रुपये थेट खात्यात जमा होतील आणि काही बहिणींना मिळणार आहे मोफत मोबाईल. चला तर मग या योजनेची सविस्तर माहिती घेऊया. तुमच्या खात्यात चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून दिवाळी बोनस म्हणून पुढील दोन महिन्यांचे म्हणजे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे तीन हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. हे पैसे दहा ऑक्टोबर पर्यंत सगळ्या लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. या संदर्भात महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी बहिणींना हक्काचे पैसे वेळेत मिळतील असे आश्वासन दिले आहे. याशिवाय मागच्या तीन महिन्यांचे चार हजार पाचशे रुपये आणि पुढील दोन महिन्यांचे तीन हजार रुपये असे एकूण सात हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. तुम्हाला आणखी एक खुश खबर आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेतून तीन मोफत गॅस सिलेंडर मिळणार आहेत. याचा हिशोब केला तर जवळपास अडीच हजार रुपये अधिक मिळणार आहेत. म्हणजेच प्रत्येक सिलेंडरला आठशे वीस ते आठशे तीस रुपयादरम्यान सबसिडीचा लाभ मिळणार आहे. आता विचार करा, दिवाळी बोनस आणि अन्नपूर्णा योजना या सगळ्यांचा मिळून तुम्हाला एकूण दहा हजार रुपये मिळणार आहेत. सगळ्यांना आकर्षित करणारी आणखी एक घोषणा म्हणजे काही लाडक्या बहिणींना मिळणार आहे मोफत मोबाईल. राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी कोकणातील महिलांना हे गिफ्ट देणार असल्याचं जाहीर केलं आहे. हे मोबाईल लाडक्या बहिणींना कामासाठी दिले जातील आणि तुमच्या हक्काच्या मतांचं बक्षीस म्हणून ही भेट देण्याचे उदय सामंत यांनी आश्वासन दिलं आहे. राज्य ग्रामीण अभियानांतर्गत काम करणाऱ्या दोन हजार चारशे महिलांना या वर्षीच्या दिवाळी गिफ्ट म्हणून मोफत मोबाईल देण्यात येणार आहे. ही घोषणा उद्योगमंत्री उदय सामंत यांनी एका कार्यक्रमादरम्यान केली आहे. या मोबाईल बक्षिसाचा उद्देश म्हणजे महिलांना डिजिटल माध्यमांशी जोडून त्यांचे काम अधिक सुलभ करणे आहे. उदय सामंत यांनी या घोषणेनंतर असेही आवाहन केले आहे की ज्या सरकारने तुम्हाला मोबाईल बक्षीस दिलं त्यांना तुमचं मतांचं बक्षीस द्या. हा निर्णय महिलांसाठी एक मोठं प्रोत्साहन आहे, ज्यामुळे त्या अधिक तंत्रज्ञान साक्षर बनतील. सर्व लाडक्या बहिणींना हे पैसे आणि मोबाईल मिळवण्यासाठी आवश्यक ती कार्यवाही करून घ्यावी लागेल. शासनाच्या नव्या नियमानुसार महिलांच्या नावावर गॅस कनेक्शन असणे आवश्यक आहे आणि केवायसी प्रक्रिया ही पूर्ण करणे महत्वाचे आहे. जर तुम्ही या सगळ्या गोष्टी वेळेत केल्या तर तुम्हाला दिवाळी बोनस आणि इतर लाभ मिळतील. तर मित्रांनो, ही होती सविस्तर माहिती लाडक्या बहिणींसाठी दिवाळीच्या खास योजनेची. दहा हजार रुपये मोफत सिलेंडर आणि काहींना मिळणार मोफत मोबाईल. हे सगळे लाभ मिळवण्यासाठी आताच तुमची कार्यवाही करा आणि योजनेचा फायदा घ्या.
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त बहिणींना या योजनेची माहिती मिळेल. आणि हो, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.